काय झालं म्हणजे?
माझ्या गाडीला हात लावला तर बघा.
नाही नाही लावू देत नाही, जाऊ दे.
मी गप्प बसते म्हणून.
गाडीला हात कसं लावणार आहे?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
काय लावत नाही?
गाडीला हात लावला नाही. त्याला समर्थन देते.
काय दिलं नाही, दिलं नाही, दिलं नाही.
गाडीला
कुठला एक क्लिप दाखवा, एक क्लिप दाखवा.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे
कशासाठी आलाय? हा? कशासाठी आला? आवाजाचं काय? हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी फोडायला लावलं नाही ना भारत.
कशासाठी आवाज म्हणजे? हा? लागला काय लय दमदाटी करायला? हा? हा. आवाज काय वर? आवाज असला काय झालं? हा? अरे हा, मराठा. ए, हा? मत मागायला आला तर कोणाला? हा?